केडगाव येथील बालाजी कॉलनी येथे श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र या ठिकाणी अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक आणि सद्गुरू परमपूज्य मोरेदादा Charitable Hospital and Medical Trust या अंतर्गत केडगाव येथील बालाजी येथे मोफत आरोग्य तपासणी आणि नाडी प्रशिक्षण तसेच सर्वरोग निदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी नगरसेविका शितल जगताप यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने सुरुवात करण्यात आली. यावेळी स्वामी समर्थ केंद्राच्या वतीनं शितल जगताप यांचा सत्कार करण्यात आला. शिबिरात तज्ज्ञ वैद्य यांच्या मार्गदर्शनाखाली हृदयविकार, मधुमेह, डायबिटीस, सर्व रोग प्रकारचे कॅन्सर, रक्तदाब, सांध्यांचे विकार, त्वचा विकार, वातविकार, पोटाचे विकार, महिलांचे विकार, मुतखडा, मूळव्याध यांसारख्या विविध विकारांचे रोगनिदान शिबिर घेण्यात आले होते. या शिबिराला परिसरातील महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे. शितल जगताप यांनी महिलांना मार्गदर्शनही केलं.
मोफत आरोग्य शिबिर, ह्या शिबिराचा सर्वांनी लाभ घ्यावा, कारण आपण स्वामीचरणी आल्यानंतर मला असं वाटतं कोणतंही दुःख किंवा कोणतेही आजार आपल्याला ह्या ठिकाणी राहत नाही. पण सायन्सबरोबर पण स्वामी आपले स्वतः चाललेले आहेत, त्याच्यामुळे आपल्याला पण चालावं लागतं. तर स्वामी मार्गातून आपण सर्वांनी सायन्सकडे पण वळून या आरोग्य शिबिराचा सर्वांनी लाभ घ्यावा. या ठिकाणी आपल्या मी पण एक सेवेकरी, आपण सर्व सेवेकरी असताना आपल्याला मंदिरात आल्यानंतर प्रसन्न आणि भावपूर्ण, तसंच अनेक अडीअडचणी असतात, कारण स्वामींचं मंदिर उभारल्यानंतर स्वामींनी ज्यावेळेस आपल्याकडे आगमन केलं असतं तर करता आणि करवता फक्त स्वामीच असतात. स्वामी महाराज आपल्याकडून करून घेतात, आपण त्यांच्या मार्गावर चालायचं आणि आपलं काम करत राहायचं. तसंच जसं आता दादांनी सांगितलं त्याप्रमाणे मला असं वाटतं स्वामी महाराजांनी संग्राम भैयांना आदेश दिला असेल की त्यांनी जे जे कामं सांगितले किंवा यांनाही सद्बुद्धी आली असेल की संग्राम भैया काम करू शकतात, तर आपण सर्वांनी संग्राम भैयांना भेटा. हे आदेश फक्त स्वामी महाराज करतात आणि त्या आदेशाद्वारे मला असं वाटतं की नगरचं नेतृत्वही स्वामी महाराजांनी एक चांगल्या व्यक्तिमत्वाकडं, जेणेकरून आपल्या शहराचा विकास, आपल्या जे ओपन प्लेस असते किंवा जे धार्मिक कार्यक्रम असतील किंवा धार्मिक मंदिर असतील, या सर्वांना कुठेतरी सुशोभीकरण आणि उच्च दर्जा मिळावा यासाठी संग्राम भैयांचं स्वामी महाराजांनी नियोजनबद्ध आमदारकीपद पण त्यांच्या स्वरूपाने दिलं असेल. तर मला या ठिकाणी एवढंच सांगायचं की ज्याप्रमाणे स्वामी महाराजांच्या मंदिरांची उंची वरती घ्यायची किंवा फरची बसायची किंवा टॉयलेटची सोय करायची महिलांसाठी किंवा स्टोरूम करायचं, पारायणसाठी बसताना महिलांना कोणतीही अडचण येता कामा नये किंवा प्लेइंग बॉल बसायचा, एवढ्या ज्या मागण्या आपण स्वामीचरणी सांगितल्यात, मला असं वाटतं की आमदार साहेबांनाही सद्बुद्धी देतील. स्वामी साहेब शब्द दिला म्हणजे तो स्वामींचा शब्द असेल आणि तो ती आचारसंहिता किंवा इलेक्शन झाल्यानंतर ते त्वरित पूर्ण करण्यात येईल, हाही शब्द या ठिकाणी मी देते. आणि आपण सर्वांनी शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. गोरगरीब असो किंवा श्रीमंत असो, आरोग्य हा सगळीकडे असतो, तर आपण सर्वांनी याचा लाभ घेऊन या ठिकाणी स्वामीचरणी आपली सेवा अर्पण करावे. मला या ठिकाणी बोलवलं आणि आपल्या सेवेत सामावून घेतलं त्याबद्दल मी सर्वांचे विशेष आभार मानेन, कारण आज गुरुवार असताना स्वामींचं दर्शन भेटणं खूप भाग्याचं असतं आणि या ठिकाणी आपण सर्वांनी सामावून घेतलं त्याबद्दल आभार मानते. तसंच या ठिकाणी उपस्थित डॉक्टर असतील किंवा नर्स असतील किंवा आपल्या आरोग्य शिबिरात मदत करणारे सोयक असतील, त्यांच्या सर्वांचे आभार मानते. आणि आपल्या सर्वच महिला वर्गांना, विशेष करून महिलांची स्वामींकडे कल जास्त आहे, त्यामुळे महिला भगिनींचे आभार मानते. कारण स्त्रीने जर ठरवलं तर काही करू शकते. या केंद्रात मी आल्यानंतर बघितलं की महिलांची संख्या जास्त आहे, म्हणजे महिलांच्या हातून देशाची नव्हे, घराची नव्हे, तर स्वामींची सेवाही या ठिकाणी घडते. कारण स्त्रीला आई बनवायचं स्थान हे स्वामींनी दिलं आहे. तर मला असं वाटतं आपण भगिनींनी ठरवलं तर माननीय आमदार संग्राम भैया यांना तिसऱ्यांदाही आमदार करण्याची संधी आपण देऊ शकतात. आणि आपल्या मतदानारूपी तसंच आपला आशीर्वाद आणि आपले सेवेभाव फक्त जे स्वामीं स्वरूप आपण देतो, तसेच विकासाला मतदान देण्याची बुद्धी जशी स्वामींनी संग्राम भैयांना दिली तसे आपण सर्वांनी त्यांना साथ आणि आशीर्वाद द्यावा. या ठिकाणी 20 नोव्हेंबर आपलं सर्वांचं मत विकासाला म्हणजे संग्राम भैयांना देऊन आपल्या सर्वांचे आशीर्वाद आणि साथ आपल्या नगर शहराचं अभिमानास्पद नाव सगळीकडे होऊन उच्चांक गाठावा यासाठी सर्वांनीच मदतीचा हे हात नसून मतदान हे वैयक्तिक नसून आपला सर्वांचा स्वतंत्र हक्क आहे आणि तो आपण बजवायचा आणि योग्य नेतृत्व आपल्या शहरासाठी निवडायचं. तर आपण सर्वांनीच या 20 नोव्हेंबरला घड्याळ हे चिन्ह आहे. माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांचं नाव मला असं वाटतं मी सांगण्यापेक्षा तुम्ही अनुभवलं असेल की त्यांचे कामं कसे आहेत, त्यांची काम करण्याची पद्धत कशी आहे. कारण नगर शहर सुधारताना पूर्वीचं नगर शहर आत्ताचं नगर शहर कसं आहे आपण सर्वजण वास्तव्यात पाहतो, डोळ्याने पाहतो आणि डोळ्याने पाहिल्यानंतर आपला विश्वास पडतो. म्हणूनच म्हणतात की विश्वास जुना आणि संग्राम भैया पुन्हा.
यावेळी वैभव जडे, जिल्हा प्रतिनिधी प्रकाश खेमनार, तालुका प्रतिनिधी अनिल भोसले, आकाश उपाध्ये, संभा पवार, शुभम हिंगे, तिवारी दादा, शंकर काळे, बाळासाहेब पोकळे, गणेश ढोले, बबलू सूर्यवंशी, गणेश लाटे, गणेश चौधरी, केंद्र प्रतिनिधी कुलांगे पवार, राजश्री दीक्षित जाधव, डॉक्टर पाटील, डॉक्टर गौरकर यांच्यासह स्वामी समर्थ भक्तजन, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.